Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीट, आरजेडी, पोलीस, कृषी, प्रादेशिक परिवहन अधिकारी आणि शेतकरी प्रतिनिधी, साखर कारखानदार यांच्या उपस्थितीत ऊस दर प्रश्नी बैठक संपन्न झाली. बैठकीत एकूण सहकारी व खाजगी सत्तावीस साखर कारखान्यांपैकी फक्त सात साखर कारखानदारांनी भाव जाहीर केले. यावेळी अभिजित पोटे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रावसाहेब लवांडे, शेतकरी संघटनेचे अशोक काळे मेजर, शेतकरी प्रतिनिधी नानासाहेब पवार, दीपक पटारे, नानासाहेब तागड, रमेश भालके, सोमनाथ गर्जे, कृष्णा सातपुते, संजय वाघ, मेजर महादेव आव्हाड हे शेतकरी प्रतिनिधी व सर्व साखर कारखान्यांचे कार्यकारी संचालक आणि शेतकी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. हंगाम सुरू होऊन दोन महिने होऊन गेले. अद्याप फक्त दोन महिने गाळप हंगाम बाकी आहे. एकूण सत्तावीस साखर कारखान्यांपैकी फक्त सात साखर कारखान्यांनी ऊसाचे दर तोंडी जिल्हाधिकारी आणि आरजेडी यांच्या समक्ष झालेल्या बैठकीत जाहीर केले. त्या बाबतीत कुठलेही खुलासा पत्र अथवा हमीपत्र जाहीर झाल्याचं नसून सर्व साखर कारखान्यांचे ऊस दर निश्चित निश्चितीचे हमीपत्र कधी जाहीर करणार, असा अभिजित पोटे यांनी सवाल विचारला. जिल्हाधिकारी आणि आरजेडी यांनी उपस्थित साखर कारखानदारांना डिसेंबर अखेरपर्यंत ऊस दर जाहीर करण्याची नोटीस दिली आहे. डिसेंबर अखेरपर्यंत साखर कारखानदारांनी एफ आर पी आणि बाय प्रोडक्टमध्ये मोठी फेरफार करून रिकव्हरी चोरली आहे. जर उसाला प्रतिटन जिल्ह्यात तीन हजारापेक्षा कमी भाव दिल्यास संबंधित कारखान्यावर चक्काजाम आंदोलन करून उसाचं एक टिपूरही कारखान्यात जाऊ देणार नसल्याची भूमिका घेण्यात आली आहे. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.